नवरात्रीमधला देवीचा आवडता प्रसाद म्हणजे तांबूल. त्याला आपण मुखवास पण म्हणतो. विशेष म्हणजे हा प्रसाद उपवासाला पण चालतो. तर आज आपण हा पाचक असा तांबूल अतिशय सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहूयात. तांबूल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत विड्याची पाने. मी इथे सात विड्याची पाने स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. पानांचा देठ आणि शेंडा थोडा कट करून घ्यायचा आणि पानाचा असे तुकडे करून घ्यायचे आणि सगळ्या पानांचे मी असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे. यामध्ये आता घालूयात दीड चमचा बडीशेप, एक चमचा पान मसाला, अर्धा चमचा आपल्या डेसिकेटेड कोकोनट, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा परिचा चुरा, अर्धा चमचा खडीसाखर, एक चमचा टुटी फ्रुटी आणि तीन लवंग आणि तीन हिरवी वेलची, थोडंसं चुना आणि थोडंसं कात. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरला असं जाडसर फिरवून घेऊ. आणि आता हे बघा, इथं आपण फिरवून तयार आहे. आणि इथे आपण आता अजून घालणार आहोत कलरवाली बडीशेप अर्धा चमचा आणि एक चमचा गुलकंद. परत थोडंसं फिरवून घेऊ. आणि आता हे आपलं तांबूल तयार आहे. अतिशय पाचक, महिनाभर टिकणारं हे तांबूल देवीला खूप प्रिय आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.